SWARNIM Kokan, Swarnim Kokan, Swarnim Kokan, Swarnim Kokan, Swarnim Kokan, Swarnim Kokan.
मित्रांनो, सिद्धपुरुष या शब्दाचो नक्की अर्थ काय होता? तर आपल्या सामान्य समूहामध्ये देवाने पाठवलेला एक असा व्यक्तिमत्व, जसं की आपण श्री संत बाळूमामा यांचं पण उदाहरण घेऊ शकतो. आपल्या पृथ्वीतलावरती असे बरेच लोक असत, संत वगैरे होऊन गेलेत, ज्यांनी देवाची घोर तपस्या करून अशा प्रकारची सिद्धी प्राप्त केली आणि लोककल्याण पण केला. तर मित्रांनो, असाच एक व्यक्तिमत्व ज्याचा नाव असा महादेव परब. आणि महादेव परब ही व्यक्ती केरवडे गावामध्ये जन्मा केली जवळजवळ 100 ते 125 वर्षापूर्वी. चला तर पाहूया महादेव परब यांनी कोणती सिद्धी प्राप्त केली आणि लोककल्याण काय काय केला आणि ह्या गावामध्ये त्यांची आजच्या दिवशी काय ख्याती असा ती या व्हिडिओमध्ये पाहूया. महादेवाचे केरवडे या गावात जाण्यासाठी आम्ही सकाळीच घरातून बाहेर पडलो. महादेवाचे केरवडे हे गाव कुडाळ तालुक्यामध्ये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येतं. पहिल्यांदा ह्या गावाचं नाव केरवडे असा होता, पण याच गावामध्ये महादेव परब या नावाचं एक व्यक्तिमत्व जन्मा केला आणि या व्यक्तीने सिद्धप्राप्ती करून लोककल्याण केला. त्यामुळे या गावाक महादेवाचे केरवडे असा नाव पडला. सध्या कोकणामध्ये मान्सून इल्लो असा आणि सुंदर अशी हिरवळ ह्या कोकणात सजलेली असा. तुम्ही सध्या कोकणातले रस्ते बघतलास तर दाटीवाटीने पूर्णपणे हिरवळ तुमका बघूक मिळतली. सावंतवाडी, आकेरी, माणगाव असे गाव क्रॉस करीत करीत आम्ही आकाशाक भिडणाऱ्या ह्या केरवडे गावामध्ये येऊन पोचलो. पावसाची सर सकाळीच येऊन गेली होती आणि आता कडक ऊन पडलेला होता. त्याच्यातच सुंदर निळाक्षार दिसणारा आकाश, हिरवेगार रस्ते आणि बाजूची सुंदर वाहणारी कर्ली नदी आणि हे आकाशाक भिडणारे डोंगर, ह्या सगळा बघून आमचा मन अगदी वेडावून गेला. सुंदर असो रस्तो पाठीमागे टाकत टाकत आम्ही महादेवाचे केरवडे ह्या गावात पोचलो आणि डाव्या बाजूक सिद्धपुरुष महादेव मंदिर या ठिकाणी जाणारा रस्तो अशा प्रकारचो बोर्ड आमका दिसलो. मुख्य रस्तो सोडून आम्ही ह्या आतल्या रस्त्यामध्ये वाट धरली. आता एक छोटोसो निमुळतो रस्तो या गावामध्ये जाय होतो. वातावरण एकदम हिरवळीने नटलेला होता, त्यामुळे आमका कुठलोच कंटाळो ये नाही होतो. सुंदर असो निसर्ग बघित बघित आम्ही ह्या मंदिराकडे येऊन पोचलो. महादेवाचे केरवडे ह्यो गाव तसो एकदम लहानच, जवळजवळ रांगणागडाच्या पायथ्याशी ह्यो गाव स्थित असा आणि सुंदर असो ह्या गावातून रांगणागड आपणाक बघूक पण मिळता.
श्री सिद्धपुरुष मंदिर केरवडे ह्या मंदिरपाशी आम्ही येऊन पोचलो. मंदिर तसा साधासुधाच, पण कीर्ती मात्र खूप महान. सुंदर असा जुन्या पद्धतीचा टुमदार मंदिर निसर्गाच्या सानिध्यात आपणाक बघूक मिळता. मंदिर पूर्णपणे कौलारू असा आणि लाकडाची फ्रेमिंग केलेली असा, पण आता हल्लीच जागा कमी पडत असल्यामुळे सभामंडप पत्र्याचो केलेलो असा. हिरवेगार झाडं, नारळ, सुपारी आणि निळा आकाश याच्या खाली ह्या मंदिर अत्यंत सुंदर दिसता. तर मित्रांनो, ह्यो असा आकाशाक भिडणारो मंदिराचो सुंदर असो कळस आणि कौलारू मंदिर ही ह्या मंदिराची पाठीमागची बाजू असा. मंदिर तसा अगदी साधासुधा, लाकडाची फ्रेमिंग केलेला जुन्या पद्धतीचा, पण आजूबाजूचा प्रांगण अत्यंत साफ, स्वच्छ आणि सुंदर माका बघूक मिळाला. मंदिराच्या बाहेरील दर्शन करून आम्ही आता मंदिरामध्ये प्रवेश करी होतो.
फुल ना एक फुल दिया मग.
त्यासाठी देवाच्या भेटीसाठी आम्ही नारळ, केळी, फुलं आणि अगरबत्ती पण घेतली.
आणि नारळ किती रुपये?
ह्यो असा मंदिराचो सभामंडप. सभामंडप अगदी प्रशस्त असा. आता आपण सिद्धपुरुषा मंदिरामध्ये प्रवेश करून सगळ्यात पहिल्यांदा देवाच्या समाधीचा दर्शन करूया. मंदिरामध्ये प्रवेश करताच अत्यंत सुखसमाधान मनाक लाभला. कोल्हापूरवरून बरेच भाविक या ठिकाणी इलेले माका दिसा होते आणि मंदिरामध्ये प्रचंड गर्दी पण होती. सुगंधित अगरबत्तीचो सुगंध सगळ्या ठिकाणी दरवळत होतो आणि बाजूक लावलेली शांत समई अगदी वातावरण प्रफुल्लित करी होती. श्री महादेव परब यांनी जरीमरी म्हणजे साती आसरा यांका आपले बहिणी मानले होते, त्यामुळे यांचा पण मूर्तीचा दर्शन याच मंदिरामध्ये होता. श्री महादेव परब हे प्रचंड मोठे सिद्ध पुरुष होते आणि त्यांनी शिवशंकराची भक्ती करून आपणाक सिद्धी प्राप्त करून घेतली होती. केरवडे गावामध्ये महादेव परब यांनी बराच चांगल्या प्रकारे लोककल्याण केला. अगदी सहजरित्या ते लोकांचं भविष्य सांगत असत. जसं की तुम्ही जर कोणत्या लोकेशनवरून त्यांच्या जर देवळामध्ये गेलात तर ते आधीच सांगत असत, तुमचं नाव, गाव, तुम्ही कुठून आलात, तुम्ही आज काय खाल्लत, कुठे अडकलेलात, ह्या सर्व गोष्टी अगदी सहजरित्या ते सांगत असत.
मगाशीच सांगितल्याप्रमाणे परत एकदा मी सांगतोय, ह्या मंदिराच्या आतील फ्रेमिंग ह्या पूर्णपणे लाकडी असा आणि सुंदररित्या ह्या मंदिर जुन्या पद्धतीमध्ये बांधलेला असा. दर सोमवारी बरेच आजूबाजूचे भाविक जसं की कोल्हापूर, कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा येथील भाविक दर्शनासाठी आवर्जून येतात. श्री महादेव परब यांची ही छोटीशी घुमट या ठिकाणी मंदिरात बांधलेली असा आणि याच ठिकाणी त्यांनी जिवंत समाधी 100 ते 125 वर्षापूर्वी घेतलेली होती. ज्या लोकांचे घरातील किंवा इतर कठीण प्रश्न सुटत नाहीत ते लोक वारा दिवशी ह्या मंदिरामध्ये आवर्जून भेट देतात आणि आपले प्रश्न सोडवतात आणि खात्रीशीर त्यांका ह्याचो उपाय पण मिळता. आता आपण श्री महादेव परब ज्या ठिकाणी गादी टाकून बसत त्या ठिकाणाचा दर्शन करूया. त्याच्या अगदी समोर सुंदर अशी ही लाकडाची दीपमाळ आपणाक बघूक मिळता आणि हीच ती गादी ज्या ठिकाणी श्री महादेव परब हे या ठिकाणी बसून लोककल्याण करीत. श्री महादेव परब हे शिवशंकरांचे प्रचंड मोठे भक्त होते, त्यामुळे त्यांका शिवशंकरांचो अंश मानलो जाता. त्यामुळे या ठिकाणी नारळ, केळी, बेल अशा प्रकारची फळं फुलं वाहिली जातात. तर मित्रांनो, ह्या मी तुमका आत्ता सिद्ध महापुरुष महादेव परब यांच्या समाधीचा आणि मंदिराचा दर्शन करवलंय. पण हेच सिद्ध पुरुष डोंगरामध्ये बसून एका ठिकाणी साधना करीत असत, तर तो महादेवाचो डोंगर याच्या बाजूकच असा. तर आता आपण तो डोंगर बघण्यासाठी पण वरती जाऊया. तर मित्रांनो, आमका पहिल्यांदा वाटला की हो प्रचंड मोठो डोंगर आमका चढण्यासाठी बरेच तास लागतले किंवा आमची दमछाक होतली. पण आम्ही या ठिकाणी बघितलं तर आमच्या अगोदर बरीच म्हातारी लोकंसुद्धा हो डोंगर चढण्यासाठी गेली होती आणि आमका समजला की जाण्यासाठी अर्धा तास आणि येण्यासाठी 15 मिनिटं अशा प्रकारे अंतर ह्या डोंगराचा असा. आता ह्या डोंगरावरती नक्की काय असा ह्या तुम्ही ह्या व्हिडिओमध्येच कनेक्टेड राहा आणि बघा. ह्या डोंगरावर चढून जाण्यासाठी छोटे मोठे ओहोळ आणि सुंदर हिरवळीचे गालीचे पार करीत करीत पुढे पुढे जावचा लागता आणि त्याच्यानंतरच ह्यो डोंगर चढण्यासाठी सुरुवात होता. सुंदर वातावरण आजूबाजूच्या निसर्गाचा असा. आजूबाजूचा हिरवळी नटलेला सुंदर असा वातावरण बघित बघित आम्ही पुढे पुढे जाऊ लागलो. 4 ते 5 मिनिटं चालल्यानंतर हळूहळू डोंगर चढाक सुरुवात झाली. थोडंफार डोंगर चढल्यानंतर मी पाठीमागे वळून बघितलंय तर माका हळूहळू उंच उंच सुंदर सह्याद्रीचे पर्वतरांगा दिसाक लागले. त्याच्यामधून हळूच रांगणागडाचा एका साईडचा टोकाचा दर्शन पण होय होता.
मित्रांनो, ह्यो डोंगर आम्ही आता चढून वरती येतो. प्रचंड मोठो डोंगर असा आणि आमची दमछाक पण होता हा डोंगर चढण्यासाठी. आमच्या पुढे बरीच लोकं पुढे गेलेली असत, जे हर हर महादेव असो जयघोष करीत पुढे चालली होत. आणि माझ्या पाठीमागे सुंदर अशी सह्याद्रीची डोंगरपट्टी दिसता. आम्ही पुढे गेल्यावर दाखवते तुमका. हो डोंगर प्रचंड उंच असा. या ठिकाणी बघा, पूर्णपणे हो दगडांचो रस्तो असा आणि वर आम्ही चढून चाललो ह्या डोंगरावर. मित्रांनो, ह्यो घनदाट, एकदम घनदाट जंगल असा ह्या. या ठिकाणी बघा, हे काळे काळे खूप प्रचंड मोठे दगड पण असतात इकडे. हे कसे काय इले या ठिकाणी काय माहिती नाही. ह्यो आमचो चढान जाऊचो वरचो रस्तो. आणि या ठिकाणी बघा, ह्यो खाली उतार आणि माझो एक मित्र खालून चालत येता. ॲक्च्युली तो दमलेलो असा. अजूनही प्रचंड मोठो चढ असा ह्यो. ह्यो डोंगर संपल्या संपणार नाही हा. आणि बरीच लोक माझ्या पुढे चालतात. ही लोक कोल्हापूरची असत, जी ह्या देवस्थानाक पाया पडूक येतात. वैभव, केवढं मोठं दगड असा बघा. हे डोंगर चढून इल्यावरती आता प्रचंड मोठे मोठे दगड दिसाक लागलेत, काळे कुट्ट दगड. या ठिकाणी प्रचंड मोठी शिळा असा उभी आणि ही पूर्णपणे उतराक असा. काय माहिती कशी कसो काय हो दगड रवलो, मोठो चमत्कारच असा या ठिकाणी. हो चढाव चढून वर जाऊचा असा आपणाक. माझो मित्र हळूहळू येता चलत, त्याका ॲक्च्युली जमना नाही, दम लागलो त्याका. मित्रांनो, हे सर्वत्र केवढे मोठे प्रचंड दगड असत बघा. आणि हे दगड एवढे मोठे कसे कुठून इले काय माहिती, कारण एवढ्या मोठ्या प्रचंड उताराक हे दगड कधी पावसामध्ये जमीन वगैरे झिजल्यामुळे किंवा खाली जाऊक नाही, कसे घसराक नाही, ह्या प्रचंड मोठा आश्चर्य असा. तर मित्रांनो, फायनली आम्ही त्या लोकेशनवरती येऊन पोचलेले असो, ज्या ठिकाणी श्री सिद्ध महादेव परब हे या ठिकाणी तपश्चर्या किंवा साधना करीत असत किंवा या ठिकाणी येऊन बसत असत. तर हीच ती प्रचंड मोठी शिळा असा ज्या ठिकाणी ते बसत असत.
या ठिकाणी इल्यावर उंचावरून सह्याद्रीच्या पर्वतरांगांचा सुंदर असा दर्शन पण होता. पावसामुळे सुंदर असा वातावरण झालेला असा आणि सुंदर अशी सह्याद्रीची पर्वतरांग आणि समोरील रांगणागडाचा दर्शन याच ठिकाणावरून होता. ह्या प्रचंड मोठ्या शिळेवरती ज्या ठिकाणी सफेद रंग काढून ओम लिहिलेलो असा त्याच ठिकाणी श्री सिद्ध महादेव परब बसत असत. तर मित्रांनो, आपल्या भारतभूमीवरती अनेक सिद्ध पुरुष होऊन गेले आणि 64 सिद्ध होऊन गेले याची नोंद आपणाक मिळता. ह्या होऊन गेल्या सिद्धांपैकी 3 सिद्ध पुरुष आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मिळतात. सगळ्यात पहिल्यांदा रेडी येथील असलेले सिद्धपुरुष मंदिर, दुसरं तुळस गावातील वाघेरीवाडीतील सिदाचा खडाप हे दुसरे सिद्धपुरुष आणि तिसरे आपण ज्या ठिकाणी सध्या उभे आहोत महादेवाचे केरवडे हे सिद्धपुरुष. असे 3 सिद्ध महापुरुष आपल्या कोकणामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भेटतात.
हॅलो रे हॅलो.
ह्या प्रचंड आजूबाजूच्या असलेल्या शिळांचा दर्शन करता करता याच ठिकाणी एक गुहा पण असा. बघूया ह्या गुहेमध्ये आपणाक काय असा आणि आपणाक ह्या गुहेचा दर्शन करून ह्या गुहेच्या आतून बाहेर पण येऊचा असा.
हॅलो रे हॅलो.
तर मित्रांनो, ती गुहा याच ठिकाणी असा. चला तर आपण दर्शन करूया.
ते
शर्ट
तुका सांगा गेलो ना घे म्हणून.
शर्ट घाला पुरा वाला.
काय आतमध्ये तिकडनं आतमध्ये जा, आतमध्ये जाऊन दिले आतमध्ये.
कोण?
इकडनं यायचं, तिकडून जा.
ये ये ये, तू खाली बस.
लगेच जा. नाही रे, आम्ही नाही घाबरत. मी वाघेरी वाडीत राहतोय. आमचे वाघेरी वाघ होत आमच्या डोंगरात.
त्यांचं काढून सांगा की हय बस.
तेव्हा मनातली पूर्ण इच्छा केल्या म्हणजे जोड्याने आहे.
हय हय, आम्ही दोघं बसतो. हय हय, बसतो ह्या खडपात ये तू.
पावसात भारी वातावरण असतं ना.
ह्या प्रचंड शिळेचा दर्शन तर झालाच आणि गुहेचा पण दर्शन झाला. चला तर मित्रांनो, आता आपण आजूबाजूच्या सुंदर निसर्गाचा दर्शन करूया.
मित्रांनो, मी बघितलं या ठिकाणी हो प्रचंड मोठं डोंगर चढून बरेच भाविक या ठिकाणी दर्शनासाठी पण येतात. खरंच देवावरती असलेली ही श्रद्धा आणि प्रचंड अपार भक्ती असाच ह्या म्हणाचा लागताला.
मित्रांनो, फायनली महादेवचे केरवडे ह्या का नाव पडला ह्या तुमका आता समजला असताला. महादेव परब यांची खालती समाधी असा, त्या देवळात आपण गेलेलो, तिकडे दर्शन झाला. साती आसरांचा पण दर्शन झाला आणि या ठिकाणी महादेव परब येऊन बसायचे निद्रिस्त, म्हणजे ध्यानधारणा करण्यासाठी. तर ह्यो डोंगर त्यांचो आणि तो दगड होतो, त्या ठिकाणी ते बसत असत. तर अशा प्रकारे ह्या सुंदर दर्शन तुमका झालेलं असा. फायनली आम्ही आता घरी चाललो. आम्ही पण दमलेलो असो, भूक लागलेली असा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आमच्या पेजवरती येत राहतले. तर चला तर पुन्हा एकदा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद. पाहत राहा आमचा SWARNIM KOKAN.